वाशी येथील एपीएमसी बाजारात कोथिंबीराने शंभरी ओलांडली आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने यंदा कोथिंबीराचे उत्पादन घटले असून याचा परिणाम कोथिंबीरच्या दरावर झाला आहे. एपीएमसी मार्केटमध्ये कोथिंबीराचे दर पन्नास रुपयाहून दोनशे रुपयापर्यंत आहेत. आवक कमी आणि मागणी जास्त असल्याने कोथिंबीराचे दर वधारले असून आणखीन एक ते दोन महिने कोथिंबीरचे दर चढेच राहणार असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
गंगा.
तर काय सांगाल, काय रेट आहे कोथिंबीरीचे?
कोथिंबीरी वीस रुपयापासून तर दोनशे रुपये जोडीपर्यंत. नाशिक आपल्याला दोनशे, एक किलोचा दोन किलोचा बंडल नाशिक दीडशे ते दोनशे रुपये बंडल भेटेल. त्याच्यानंतर जी कर्नाटकवरून कोथिंबीर येते छोटी गड्डी, ती पन्नास रुपये साठ रुपये बंडल भेटेल. आणि जी पावसाने खराब झालेली आहे ती वीस रुपये तीस रुपये भेटेल खराब झालेली.
सध्या मारा- एवढं कोथिंबीरचे दर वाढण्याचं कारण काय?
वारं वाढण्याचं कारण निसर्ग आहे. पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळं, सगळे टोटल पाऊस झाल्यामुळं आणि भरपूर प्रमाणात पाऊस झाला, पावसामुळे सगळं पिकं नष्ट झाली, कोथिंबीर नष्ट झाली. कोथिंबीर जेवढा जास्त पाऊस होणार तेवढं कोथिंबीर नष्ट होणार.
नारायणगावच्या कोथिंबीरचा सध्याचा रेट?
नारायणगावचा कोथिंबीरचा रेट सत्तर ते ऐंशी पासून दोनशे रुपये जोडीपर्यंत झाला एक जोडी.
एकूण हे भाव आता परत कमी व्हायला किती वेळ लागेल किंवा काय?
हे कमी व्हायला अजून बाजार कमी होणार नाही, कारण की आता परत चार दिवसात पाऊस सांगितलेला आहे. दोन तारखेपासून सहा दिवस सात तारखेपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे परत, आणि त्याची सुरुवात झालेली आहे आजपासून. आज लातूरला पाऊस आहे, रात्री कर्नाटकमध्ये पाऊस झालाय, नारायणगावला आता सुरुवात झालेली आहे.
आपल्याकडे कुठून कुठून माल येतो यार?
नारायणगाववरून माल येतो, नाशिकवरून माल येतो, कर्नाटकमधून माल येतो, बँगलोरवरून माल येतो.
आवक कशी आवक कशी आहे सध्याची?
आवक सध्या फार कमी आहे, फार कमी आवक.
Loknayak news.